या व्हिडिओमध्ये आम्ही पाहणार आहे की जे एक नवीन जे योजना आलेली आहे महाराष्ट्रामध्ये, जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने जे एक नवीन योजना चालू केलेली आहे. याच्या योजनाचं नाव आहे mazi ladki bahin yojana. या योजना काय आहे आणि या योजनामध्ये तुम्हाला जे आहे 1500 महिन्याचे भेटणार आहे. तर तुम्हाला कसा जे आहे अप्लाय करायचा आहे यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला जे आहे शेवटपर्यंत तर या व्हिडिओला बघा. तर असं आहे की जे आहे तुला मी सगळ्यांना माहीत होता की जे आहे महाराष्ट्रामध्ये जे आहे हे ऑक्टोबरमध्ये मुख्यमंत्रीचा इलेक्शन आहे, निवडणूक आहे आणि जे या निवडणूक जे आहे म्हणून जे आहे गव्हर्नमेंटने जे आहे एक नवीन योजना चालू केलेला आहे. या योजनामध्ये सगळ्या जे महिला आहेत त्यांना जे आहे 1500 भेटणार आहे. कसा भेटणार आहे तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर या ज्या कुटुंबाच्या एक वर्षाच्या जे आहे 2.5 लाख पेक्षा कमी आहे त्यांना जे आहे हे अर्ज आहे भेटणार आहे. 2.5 लाख पेक्षा कमी आहे त्यांना हे भेटणार आहे. तर यामध्ये काय आहे, यामध्ये असं आहे की तुम्हाला जे आहे काय काय करावे लागेल. तर यामध्ये 2 महिन्याच्या जे आहे मोहलत दिलेला आहे. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना महिलांना 1 जुलै 2020 पासून दरमहा 1500 भेटणार आहे. आणि या योजनेच्या पात्रमध्ये काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, तर यामध्ये तुम्हाला जे आहे अधिवास प्रमाणपत्र पाहिजे, उत्पन्नाचा दाखला पाहिजे आणि मतदार ओळखपत्र, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आणि आधार कार्ड हे सगळे आणि राशन कार्ड इम्पॉर्टंट हे सगळे पाहिजे. आणि जर कोणाला कडे अधिवास प्रमाणपत्र नाही आहे तर यामध्ये जे तुमच्याकडे जे आहे मतदार ओळखपत्र, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक आहे तर चालणार आहे. आणि जे आहे सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे, म्हणून त्यांचा पैसा जास्त नाही पाहिजे, 5 एकर. आणि 21 ते 65 वयोगट जे आहे त्यांना जे हे महिलांना हे भेटणार आहे. आणि ज्या महिलांचा जन्म महाराष्ट्रामध्ये नाही झालेला आहे आणि त्यांच्या जे आहे नवऱ्याचा जन्म जे आहे महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, तर म्हणून त्याला जे आहे नवऱ्याचा जन्म दाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र हे सगळे पाहिजे. आणि जे आहे 2.5 लाखपेक्षा कमी जे आहे तुम्हाला जे आहे व एक कुटुंबाच्या जे एक वर्षाचा जे आहे होणार पाहिजे आणि कोणी जे आहे महिला त्यांच्याकडे जे आहे उत्पन्न दाखला नाही आहे तर त्यांच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आहे तर चालेल. आणि जे आहे सदर कुटुंबामध्ये एक जे आहे विवाहित आणि एक विवाहित दोन महिलांना हे भेटणार आहे, म्हणजे एक कुटुंबामध्ये दोन जे आहे महिलांना हे भेटणार आहे. तर या योजनामध्ये तुमची जे आहे तुम्हाला जे अप्लाय कसा करायचा आहे या व्हिडिओ मी जे आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही कसा जे आहे अप्लाय करू शकता. तुम्ही जे अंगणवाडी केंद्रामध्ये जा आणि तलाठी ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही जे आहे अप्लाय करू शकतात. आणि जे एक नवीन ॲप आलेला आहे या ॲपमध्ये तुम्ही जे आहे हे पण तुम्ही जे इथे जाऊन जे आहे घरी बसून जे अप्लाय करू शकतात. आणि जे आहे जर कोणी जे आहे ऑगस्टमध्ये अप्लाय केला तर त्यांचा पैसा जे आहे सप्टेंबरमध्ये 2 महिन्याच्या एक सोबत येणार आहे. कशासाठी जे आहे महाराष्ट्रामध्ये इलेक्शन येणार आहे ऑक्टोबरमध्ये, म्हणून जे आहे हे सगळे जे आहे होत आहे. तर याला तुम्हाला जे आहे नक्कीच तुम्हाला हे कसा भरायचा आहे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्हिडिओला सगळ्यांना सगळे महिलांना शेअर करा.